नमस्कार, आज आपण पाहणार आहोत जेव्हा आपण जास्त बोलतो किंवा प्रमाणापेक्षा जास्त बोलतो, नेहमी बडबड करत असतो किंवा कोणीही रस्त्यात भेटलं तरी आपण मन मोकळं करण्याच्या नादामध्ये आपण भरपूर काही बोलून जातो, त्याचे दुष्परिणाम काय काय होऊ शकतात. लक्षात घ्या की आपल्या बोलण्यातून आपली भरपूर ऊर्जा खर्च होत असते. हे ऐकून थोडंसं आश्चर्य वाटेल, पण ते तितकंच खरं आहे. कारण की आपण जेव्हा बोलतो त्यावेळेला काही घडामोडी घडतात आपल्या शरीरामध्ये आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला थकवा लवकर येतो किंवा आपण आजारी देखील पडू शकतो. काय काय आहे आपण थोडक्यात पाहूया. सर्वात अगोदर आपली मानसिक ऊर्जा खर्च होते. म्हणजे होतं असं की जेव्हा आपण बोलतो, समोरच्या व्यक्तीचं बोलणं जेव्हा ऐकतो त्यावेळेला आपला मेंदू विचार करायला सुरुवात करतो आणि त्यावेळेला नको तेवढे विचार आपल्या डोक्यामध्ये, आपल्या मेंदूमध्ये येतात, आपले पिक्चर्स सगळे तयार होतात आणि त्यामुळे होतं असं की जेवढा आपण विचार दिवसभरामध्ये करायला पाहिजे त्यापेक्षा जास्त विचार केला जातो. तुम्हाला माहिती आहे का, जवळपास एक माणूस एका दिवसामध्ये, म्हणजे सामान्य माणूस आपल्यासारखा, एका दिवसामध्ये बहात्तर ते पंच्याहत्तर हजार विचार करतो. आणि त्यामुळे होतं असं की आधीच आपला मेंदू जो आहे त्याची क्षमता ही कमी होते समजून घेण्याची किंवा विचार करण्याची, आणि आपण जेव्हा जास्त बोलतो तेव्हा विचारा विचारातूनच आपल्या डोक्यामध्ये खूप काही इम्बॅलन्स सुरू होतं. मग समोरच्याचं दुःख असेल, आनंद असेल, त्याचा प्रवास वर्णन असेल, त्याचं जे काही कामाचं रुटीन असेल, त्याचं प्रेमभंग असेल, काही असेल, ते इतकं वेळा आपण ऐकतो ऐकतो ऐकतो, ते पिक्चर तयार होतं, आपण विचार करतो, मग आपण त्याच्यावरती प्रतिउत्तर देतो आणि त्याच्यामुळे होतं असं की आपली ऊर्जा ही खर्च होते. आणि मग आपल्याला जाणवतं कालांतराने की माझं डोकं दुखतं आहे, मला अस्वस्थ वाटतं आहे, या गोष्टी होऊ शकतात. नंतर आपली शारीरिक ऊर्जा खर्च होते, कारण आपण जेव्हा बोलतो तेव्हा बोलताना श्वास जो आहे याचं जे काही प्रमाण आहे ते कमी जास्त होतं. एखादा व्यक्ती जेव्हा काही भयानक प्रसंग सांगतो तर आपला श्वासोश्वास जास्त जातो, किंवा आपण बऱ्याच वेळेला आपल्या श्वासाकडे लक्ष न देता किंवा श कुठे थांबायचं आहे आपल्या श्वासाला किंवा कुठे श्वास आपल्याला घ्यायचा आहे याचा विचार न करता आपण सलगपणे बोलत असतो. त्यामुळे त्याचा जो दुष्परिणाम आहे तो श्वासावर होतो आणि श्वासाचं गणित बिघडलं की आपोआप आपल्या शरीराचं नुकसान होतं. त्यामुळे बोलताना आपल्या श्वासावर देखील नियंत्रण ठेवणं किंवा विचार करणं गरजेचं आहे, म्हणून कमी बोलणं फार गरजेचं आहे. त्यानंतर आपण प्रमाणापेक्षा जास्त भावनिक होत जातो किंवा आपण भावनाशून्य होतो. म्हणजे होतं असं की आपण एखाद्या गोष्टीचा व्यक्तीचं ऐकतोय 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 ऐकतो, त्यामध्ये गुंतलेलो आहोत आणि नंतर मग जाणवतं की त्याच्या ज्या भावना आहेत त्याच्यामध्ये आपण पूर्णपणे गुरफटलं गेलो आहे. असं वाटायला लागतं आपल्याला की या गोष्टी माझ्या बाबतीत घडल्या तर, हे माझ्या परिवाराच्या बाबतीत घडल्या तर, या होऊ शकतात. किंवा माणूस भावनाशून्य होतो, म्हणजे काय की फक्त ऐकायचं, ह्या कारणाने ऐकायचं, ह्या कारणाने सोडून द्यायचं आहे, काहीच आता तसा विचार आपल्याला करायचा नाही आहे. हे सगळे दुष्परिणाम जे आहेत हे अति बोलण्याचे आहेत. रिसर्च केल्यानंतर एक जाणवलं की जेव्हा अति माणूस बोलतो त्यावेळेला त्याच्या बुद्धीची झीज जास्त होते, मेंदूची झीज जास्त होते. थोडक्यात आपण पाहूया, कारण की त्याचे विचार जास्त प्रमाणामध्ये होत राहतात. म्हणून जे संत महंत आहेत किंवा जे मोठे मोठे वक्ते आहेत ते स्टेजवर तुम्हाला बोलताना दिसतील, पण ते इतर वेळेला कमी बोलतात, ते जास्तीत जास्त मौनात राहतात. आपल्याला मौन व्रत हे फार एक छान कन्सेप्ट आपल्या धर्माने दिलेले आहे का तुम्ही आठवड्यातून एकदा मौन राहा, कमीत कमी बोला. एवढंच नाही तर अति बोलण्यातून आपल्याला थकवा जाणवतो, आपली मानसिक शारीरिक जी काही अवस्था आहे ती थोडी डळमळीत होते आणि त्याचबरोबर आपली एकाग्रता कमी होते. कारण की आपण जेव्हा आपल्याशी संवाद साधतो किंवा आपण ध्यान करतो त्यावेळेला आपण एकाग्र होण्याचा विचार करतो. आजही अनेकांचा पर्पज एकच आहे ध्यान करण्याचा, मेडिटेशन करण्याचा, की मला कॉन्सन्ट्रेट व्हायचं आहे, एकाग्र व्हायचं आहे, मला शांत राहायचं आहे. आणि त्यानंतर जेव्हा आपण ही स्टेज गाठतो, आपण ध्यान करतो, आपण कमी बोलतो, त्यावेळेला आपल्याला जाणवते की आपण किती एनर्जी गेन केलेली आहे. मी देखील छोटा संकल्प केला आहे की मी जितकं शक्य आहे तितकं मी कमी बोलण्याचा प्रयत्न केला आणि गेले तीन ते चार महिने मला बऱ्यापैकी यश मिळालेलं आहे. काही गोष्टी चांगल्या साध्य झालेल्या आहेत या सगळ्या माध्यमातून. यासाठी मी हा जो माझा उपक्रम आहे हा मी असाच ठेवणार आहे. काय आहे, किती बोलायचं आहे, विषयपूर्ण बोला, आशयपूर्ण बोला, थोडक्यात बोला, मी ऐकायला तयार आहे. तुम्ही देखील, तुमच्याशी देखील बोलताना मी थोडक्यातच बोलणार आहे, हे सगळ्यांना मी हळूहळू सांगायला सुरुवात केली आहे. त्यामुळे माझी शारीरिक एनर्जी कमी खर्च होते, मानसिक एनर्जी कमी खर्च होते, आपण क्रिएटिव्ह जास्त बनतो, काहीतरी चांगल्या गोष्टी आपण करू शकतो आणि त्या गोष्टी साध्य होतात. सर्वात अगोदर गोष्ट असते की मी जे तुम्हाला सांगतो त्या गोष्टींपैकी अनेक गोष्टी जवळपास सर्वच मी अगोदर केलेल्या असतात. असं नाही होत की मी नाही करत, तुम्हाला सांगतो आहे. त्यामुळे तर जे काही माझ्या जवळच्या ओळखीचे <laughs> हा व्हिडिओ बघत असतील तर का कमी बोलणं केलं याचं हे उत्तर आहे. पण एक सांगतो की याचे जे रिझल्ट आहेत ते खरंच खूप छान आहेत आणि हळूहळू हळू याचं उत्तर तुम्हाला देखील मिळणार आहे. तर एक संकल्प करा की आपल्याला जास्त बोलायचं नाही, नाहीतर घरामध्ये संवाद असतो की आमची ही म्हणजे ना एकदा बोलायला लागली की ऐकतच नाही, किंवा आमचे हे म्हणजे कोणी पाहुणे आले, कोणी मित्र आले की खूप जास्त बोलतात, आमचा मुलगा आमची मुलगी रात्रभर कॉलवर बोलते, काय दुष्परिणाम होणार आहे आत्ता नाही जाणवणार, कारण की खरंच आपण जास्त बोलल्यामुळे दुष्परिणाम होऊ शकतात, खूप काही आपलं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे कमी बोला, संयमित बोला, जेवढं गरजेचं आहे तेवढंच बोला. समोरच्याला पण सांगा की जितकं गरजेचं आहे तेवढंच सांग, म्हणजे आपल्या दोघांचीही ऊर्जा जास्त खर्च होणार नाही. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर दिनांक सात आणि आठ डिसेंबर दोन हजार चोवीसला सोहम हमसा ध्यान आहे, याविषयी माहिती हवी असेल आणि आपल्या ह्या डिसेंबर महिन्यामध्ये जे जे कोर्सेस आहेत त्याविषयी माहिती हवी असेल तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क करा, तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन त्याच्यावरती मिळणार आहे. सोहम हमसा ध्यानामुळे आपण चांगलं हीलर बनू शकतो. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे हा पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं आहे किंवा या विषयाबद्दल काय वाटतं आहे हे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. धन्यवाद.